भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या सोलापूर जिल्हा उपाध्यक्षपदी सौंदणे येथील सागर वाघमारे यांची निवड झाली आहे. मोहोळ तालुक्यातील सौंदणे येथील भाजपाचे युवा कार्यकर्ते सागरदादा वाघमारे यांची युवा मोर्चाच्या सोलापूर जिल्हा उपाध्यक्षपदी जिल्हाध्यक्ष सुदर्शन यादव यांनी निवड जाहीर केली आहे. सोलापूर जिल्हा भाजपाचे जिल्हाध्यक्ष तथा अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष राहुल भैया लोणीकर यांच्याशी चर्चा करून यादव यांनी जिल्हा पदाधिकारी यांच्या निवडी जाहीर केल्या आहेत. यापूर्वी सागर वाघमारे यांनी युवा मोर्चाच्या तालुका उपाध्यक्षपदावर काम केले आहे. त्यांना पक्षाने वेळोवेळी दिलेल्या संघटनात्मक सर्व जबाबदाऱ्या त्यांनी यशस्वीपणे पार पाडल्या आहेत. भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघमारे यांचे ते चिरंजीव आहेत. गेल्या 6 वर्षांपासून ते भाजपाचे काम करत आहेत. लहानपणापासून त्यांना घरातून पक्षकार्याचा वसा मिळाला आहे. पदवीधर असलेले सागर वाघमारे यांना आता ही नवीन जबाबदारी देण्यात आली आहे. या निवडीनंतर पक्षातील अनेक मान्यवरांनी त्यांना प्रत्यक्ष भेटून, फोन करून, मेसेज करून त्यांचे अभिनंदन केले आहे. त्यांच्या निवडीमुळे मोहोळ तालुक्यातील अनेक गावात आनंदी व उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.